इंदिरा गांधी स्टेडियम मैदान इतर खेळांसाठी न दिल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा सोलापूर जिल्हा क्रीडा फेडरेशनचे अध्यक्ष महेश गादेकर यांनी दिला आहे. इंदिरा गांधी स्टेडियम हे एक नोव्हेंबरपासून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या ताब्यात जाणार आहे. हे मैदान इतर खेळांसाठी न दिल्यास आंदोलन करू, प्रसंगी न्यायालयात जाऊ, अशी भूमिका सोलापूर जिल्हा क्रीडा फेडरेशनने घेतली आहे. पार्क स्टेडियमबाबत सोलापूर जिल्हा क्रिकेट फेडरेशनने महापालिकेला सप्टेंबर महिन्यात लेखी पत्र दिले होते. पार्क स्टेडियम क्रिकेटला देण्यास आमची हरकत नाही, पण इतर खेळ देखील जगले पाहिजेत, इतर खेळांसाठी तरतूद करावी अशी मागणी केली होती. पार्क मैदान व परिसरात खो खो, कबड्डी, स्विमिंग, व्हॉलीबॉल, शरीर सौष्ठव, तलवारबाजी आदी खेळांचे सराव व इतर सामने होतात. पार्क मैदान हे महापालिकेचे असताना त्यावर विद्यापीठ व शालेय सामने होत नाहीत. एमसीएला मैदान देणे हा एकतर्फी निर्णय आहे असे वाटते. मैदान हे फक्त क्रिकेटलाच कसे काय देता येऊ शकते? इतर खेळ देखील जगले पाहिजेत, त्या खेळांचा देखील विकास व्हायला पाहिजे, अशी माहिती महेश गादेकर, अध्यक्ष, सोलापूर जिल्हा क्रीडा फेडरेशन यांनी दिली.
सोलापूर शहर जिल्हा क्रीडा फेडरेशनची मागणी इतकीच आहे की आत्ताच्या पार्क स्टेडियम, इंदिरा गांधी स्टेडियमच्या आजूबाजूला जी खेळाची इतर मैदानं आहेत, जी पूर्वीपासून आहेत आणि परवाच्या स्मार्ट सिटी डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा खो खो असेल, कबड्डी असेल, व्हॉलीबॉल असेल, यांची मैदानं आरक्षित ठेवली होती, ती ताब्यात आम्ही घेतलेली पण आहेत आमच्या संघटनेने. काही संघटनेने अजून घ्यायची प्रोसेस चालू आहे. स्विमिंग टँक आहे, शरीरसौष्ठवाचं तिथं जिम आहे, ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत, जर एखादी संघटना, आम्ही आयुक्तांना भेटायला गेलो होतो तर आयुक्त साहेबांनी सांगितलं की तुमचा प्रस्ताव काय, तर आम्ही त्यांना सांगितलं की जर एखादी संघटना मागणी करत असेल तर तुम्ही आम्हाला लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करून पुढची देखभाल आम्ही ग्राउंडची करू आणि आम्ही आमच्या ताब्यात द्या. आणि त्याला ते सकारात्मक होते. त्यांनी सांगितलं की आम्हाला आम्ही एम सी एबरोबर करार करतो आहे, परंतु त्यातनं हे आम्ही काढून तुम्हाला देऊ, असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. एक महिना होऊन गेला त्या गोष्टीला, अजून आम्हाला काही बोलवणं आलेलं नाही. तुम्ही आता म्हणताय की एक तारखेला एम सी एच्या ताब्यात हे स्टेडियम आणि त्याचा परिसर देण्यात येत आहे, तर मला निश्चित खात्री आहे की आयुक्त साहेब सोलापूरच्या सगळ्या खेळाचा विका विक विचार करून ही मैदानं आमच्या ताब्यात देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. हा, मागणी मान्य नाही झालं तर मग वि कायदेशीर मार्गाने लढा लढू, आंदोलन करू, कारण शेवटी क्रीडा फेडरेशन ही सगळ्या अधिकृत खेळांच्या संघटनेची शिखर संस्था आहे जिल्ह्याची आणि मी त्याचा अध्यक्ष या नात्याने माझी जबाबदारी आहे. क्रिकेट पण आमचं संलग्नता आहेच क्रिकेटला पण, आमच्या क्रिकेटच्या मैदान देण्याविषयी एम सी एला दुमत आमचा विरोध नाही, परंतु इतर मैदानं आमच्या त्या त्या संघटनेच्या ताब्यात द्यावीत अशी मागणी आहे आमची.